श्री स्वामी समर्थ. ganpatibappamorya, मंगलमूर्ती मोरया. बाप्पाच्या कृपेने तुमच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण हो. उद्या आहे संकष्ट चतुर्थी. या दिवशी जर आपण काही उपाय केले, काही सेवा केल्या तर त्या खूप म्हणजे खूप प्रभावी ठरतात. भगवान श्री गणेशाला विघ्नहर्ता मानलं जातं. गणपती बाप्पा भाविकांची प्रत्येक संकटे, त्रास आणि अडथळे दूर करतो. म्हणूनच प्रत्येक शुभ कार्यात प्रथम श्री गणेशाची पूजा करण्याची परंपरा आहे. संकष्ट अर्थात संकटांना दूर करणारे किंवा संकटावर विजय मिळवून देणारी अशी ही तिथी आहे असा याचा अर्थ होतो. संकटांचा पराभव करणाऱ्या चतुर्थीला संकष्ट चतुर्थी म्हणतात. संकष्ट चतुर्थीच्या दिवशी विधीपूर्वक गणेशाची आराधना केल्याने सर्व संकटे आणि पापांपासून मुक्ती मिळते. हा उपवास केल्याने बुद्धीची प्राप्ती होते. शिवाय विविध कलांमध्ये व्यक्ती निपुण देखील होतो. संकष्ट चतुर्थीच्या दिवशी उपवास केल्याने श्री गणेशाच्या कृपेने जीवन आनंदाने भरून जाते. धार्मिक मान्यतेनुसार संतती प्राप्तीसाठीही संकष्ट चतुर्थीचे व्रत पाळले जाते. हे व्रत करून चंद्रदर्शन केल्यानंतर गणेश पूजा करावी. काही ठिकाणी या दिवशी ब्राह्मण भोजन देखील केले जाते. याने अर्थ, धर्म, काम, मोक्ष, अभिलाषित पदार्थ प्राप्त केले जाऊ शकतात. आता या दिवशी आपल्याला अगदी उपवास करणे शक्य नसेल तरी पण आपण या दिवशी काही उपाय व सेवा आवर्जून करायच्याच आहे की ज्यामुळे आपल्याला भगवान श्री गणेशांचा आशीर्वाद हा नक्कीच प्राप्त होईल. आता या दिवशी आपण आपल्या मुलांसाठी काही उपाय करायचे आहे. भरपूर वेळा आपल्या मुलांच्या आयुष्यामध्ये अनेक अडचणी, अडथळे, संकटे असतात. प्रत्येक आईवडिलांची इच्छा असते की आपल्या मुलांची प्रगती व्हावी. मग अभ्यासात असेल किंवा नोकरीत असेल, कोणत्याही क्षेत्रामध्ये त्याने मागे राहू नये. पण पाहिजे तसे होत नाही. मुलं अभ्यास तर करतात पण त्यांना पाहिजे तसे मार्क्स मिळत नाही किंवा त्यांच्या अभ्यासामध्ये लक्ष लागत नाही किंवा मुलांना नोकरी मिळत नाही किंवा त्यांचा व्यवसाय व्यवस्थितरित्या चालत नाही, त्यांना संतानप्राप्ती होत नाही, विवाह त्यांचा जुळून येत नाही. मग मुलगा लहान असेल किंवा मोठा असेल किंवा मुलगी असेल, प्रत्येक बाबत आपल्याला या समस्या येतच असतात. आता मुलांना नजरबाधा देखील झालेली असते. तर या सर्व समस्या दूर होण्यासाठी या दिवशी कोणते उपाय करावे, कोणत्या सेवा कराव्या याचबद्दलची माहिती मी आज तुम्हाला या व्हिडिओमधून देणार आहे. तत्पूर्वी तुम्ही चॅनलमध्ये नवीन असाल तर चॅनल लाईक करा व सबस्क्राईब देखील करा. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ किंवा ganpatibappamorya लिहायला विसरू नका. आता संकष्ट चतुर्थीच्या दिवशी आपण सकाळी लवकर उठायचं आहे. अगदी तुम्ही ब्रह्ममुहूर्तावरती उठलं तरी पण चालेल. या दिवशी सर्वात प्रथम आपण आपल्या घराची शुद्धी करायची आहे. उंबरठ्यावरती थोडंसं पाणी शिंपडायचं आहे. पाणी घ्यायचं आहे, त्यामध्ये 2 थेंब गंगाजल टाकावं. हे पाणी उंबरठ्यावरती आपण शिंपडायचं आहे. त्यामध्ये चिमूटभर हळद टाकून हे पाणी घराबाहेर तसेच आपण घरामध्ये देखील शिंपडायचं आहे. बेडरूममध्ये, हॉलमध्ये, किचनमध्ये. यामुळे घरामधील नकारात्मकता ही दूर होण्यास मदत होत असते. तसेच आता आपल्याला भगवान श्री गणेशांची पूजा करायची आहे. घराच्या बाहेर देखील एक दिवा लावावा, तुळशीजवळ देखील एक दिवा लावावा. कारण की जेव्हा आपण एखाद्या प्रसन्नमय मंगलमय वातावरणामध्ये एखादा उपाय व सेवा करत असतो तर तो उपाय नक्कीच फलदायी हा ठरत असतो. आता या दिवशी आपल्याला एक दिवा प्रज्वलित करायचा आहे की ज्यामुळे आपल्या मुलांच्या आयुष्यातील अडचणी, अडथळे नक्कीच दूर होतील.
त्या अगोदर देवघरामध्ये जो तुम्ही रोज दिवा प्रज्वलित करता तो दिवा प्रज्वलित करून घ्यायचा आहे. भगवान श्री गणेशांची पहिल्यांदा पूजा करायची आहे. भगवान श्री गणेशांना अभिषेक करायचा आहे. अगोदर शुद्ध जलाने अभिषेक करावा, त्यानंतर पंचामृताने अभिषेक करावा. अभिषेक करत असताना आपण ओम गण गणपतये नमः, ओम गण गणपतये नमः या मंत्राचा जप करायचा आहे. आता अभिषेक करून झाल्यानंतर यातील थोडंसं तीर्थ आपण आपल्या मुलांना ग्रहण करायला द्यायचं आहे. तसेच थोडंसं आपण देखील ग्रहण करावं, यामुळे आपली देखील प्रगती होत असते. तसेच मुलांना जे काही अभ्यासामध्ये नोकरीमध्ये अडचणी अडथळे येत असतात तर ते देखील दूर होण्यास मदत होत असते. तसेच थोडंसं तीर्थ आपण घरामध्ये शिंपडायचं आहे. बेडरूममध्ये, हॉलमध्ये, किचनमध्ये शिंपडावं, यामुळे घरामधील नकारात्मकता दूर होण्यास मदत होत असते. यानंतर बाप्पाची मूर्ती स्वच्छ पुसून घ्यायची आहे. बाप्पाला चंदन लावायचं आहे, अष्टगंध लावायचा आहे. तसेच 21 दुर्वाची जोडी असेल, जास्वंदीचं फूल असेल, गुळ खोबऱ्याचा नैवेद्य असेल, मोदक असतील, बाप्पाला ज्या काही वस्तू प्रिय आहे आणि आपल्याकडून ज्या काही वस्तू उपलब्ध होतील तर त्या सर्व वस्तू तुम्ही बाप्पाला अर्पण करायच्या आहे. आता यानंतर आपल्याला उपाय करायला घ्यायचा आहे. आता हा उपाय करण्यासाठी आपल्याला मातीची पंती लागणार आहे. अगदी अगोदरच घरामध्ये एखादी मातीची पंती असेल तर ती देखील तुम्ही मातीची पंती वापरू शकता. फक्त काळवंडलेली पंती असेल किंवा तुटलेली पंती असेल तर अशी पंती आपण चुकूनही घ्यायची नाही. आपण व्यवस्थितच मातीची पंती घ्यायची आहे. आता यानंतर आपल्याला एक प्लेट घ्यायची आहे. आता प्लेटमध्ये आपल्याला स्वस्तिक काढायचं आहे. हळद घ्यायची आहे. हळदीमध्ये शुद्ध तूप टाकावं आणि त्या ओल्या हळदीने आपण त्या प्लेटमध्ये स्वस्तिक काढायचं आहे. स्वस्तिक हे शुभतेचं आणि मांगल्याचं प्रतीक समजलं जातं. जिथे स्वस्तिक काढलं जातं तिथे नेहमी शुभ कामे ही होत असतात. आता स्वस्तिक काढल्यानंतर त्यावरती थोड्याशा अखंड अक्षदा अर्पण करायच्या आहे. त्यावरती देखील हळदी कुंकू अर्पण करावा आणि त्यावरती आपल्याला ही मातीची पंती ठेवायची आहे. आता आपल्याला कापसाची दुहेरी वात तयार करून घ्यायची आहे. या वातीला देखील आपण हळदी कुंकू लावायचं आहे. आता या दिव्यामध्ये आपण मोहरीचंच तेल टाकायचं आहे. आता जिथे पूजेचं साहित्य मिळतं तिथे तुम्हाला मोहरीचं तेल सहज मिळून जाईल आणि जर तुम्हाला मोहरीचं तेल मिळालंच नाही तर अशा वेळेस तुम्ही शुद्ध तुपाचा वापर करू शकता. पण ज्या काही गोष्टी उपायामध्ये सांगितलेल्या आहे त्या पद्धतीने जर आपण उपाय केला तर तो उपाय नक्कीच सफल ठरत असतो आणि आपल्याला त्याचा रिझल्ट देखील पाहिजे तसा बघायला मिळत असतो. आता हा उपाय नक्की कोण करू शकतं तर घरातील कोणत्याही व्यक्तीने हा उपाय ही सेवा केली तरी पण चालेल. आई करू शकते किंवा आजी करू शकते किंवा त्यांना जरी शक्य नसेल तर अगदी मुलांच्या वडिलांनी जरी हा उपाय केला तरी पण चालेल. फक्त सूतक असेल किंवा मासिक धर्म असेल तर या काळामध्ये आपल्याला हा उपाय करता येणार नाही. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे आपण जो काही उपाय करत आहोत त्याबद्दल आपण कुणालाही सांगायचं नाही. अगदी शेजारची व्यक्ती असो किंवा नातेवाईक असो, भरपूर वेळा आपण कुणाला तरी सांगत असतो आणि मग आपण जो काही उपाय केला, जी काही सेवा केली तर ती फलदायी ठरत नाही. कारण की प्रत्येक व्यक्तीला आपल्या मुलांबद्दल आपल्याबद्दल चांगलेच वाटते असे नाही. त्यामुळे कुणालाही न सांगता गुपचूप आपण हा उपाय करायचा आहे. आता या उपायासाठी आपल्याला थोडीशी पिवळी मोहरी घ्यायची आहे. आता पिवळी मोहरी देखील जिथे पूजेचं साहित्य मिळतं तिथे तुम्हाला सहज मिळून जाईल. पिवळी मोहरी मिळालीच नाही तर अशा वेळेस तुम्ही काळी मोहरी घेतली तरी पण चालेल.
त्यानंतर आपल्याला 4 काळे मिरे घ्यायचे आहे. जे मसाल्यामध्ये आपण काळे मिरे वापरतो तर ते 4 काळे मिरे घ्यावे. त्यानंतर भीमसेनी कापराची वडी देखील घ्यायची आहे. भीमसेनी कापूर हा नकारात्मक ऊर्जा शोषून घेत असतो. तसेच या कापराच्या वासाने माता लक्ष्मी देखील आपल्या घराकडे आकर्षित होत असते. तसेच पिवळ्या मोहरीमध्ये देखील नकारात्मकता, नजरबाधा दूर करण्याची क्षमता असते. त्यामुळे पिवळी मोहरी देखील आपण आवर्जून घ्यावी. आता आपण पिवळी मोहरी, 4 काळे मिरे आणि एक भीमसेनी कापराची वडी त्या दिव्यामध्ये टाकायची आहे. अगदी कापूर तुम्ही कुस्करून टाकला तरी पण चालेल. दिवा प्रज्वलित करायचा आहे. दिव्याला हळदी कुंकू लावायचा आहे, फूल वाहायचं आहे. आता यानंतर आपल्याला काही सेवा करायची आहे. भरपूर वेळा आपण फक्त उपाय करतो, पण त्यासोबत जर आपण काही सेवा केल्या नाही तर आपल्याला त्याचा काही एक रिझल्ट बघायला मिळत नाही. त्यामुळे सेवा करणे देखील तितकेच गरजेचं आहे. तसेच आपण हा उपाय करत असताना आपला मुख्य दरवाजा असेल, खिडक्या असेल तर ते देखील उघड्या ठेवायचे आहे. तसेच जी काही सेवा करणार आहोत तर ते आपण मोठ्याने म्हणायचं आहे की ज्यामुळे आपल्या घरामधील नकारात्मकता दूर होण्यास मदत होत असते. तसेच आपण हा उपाय करत असताना आपल्याला मध्ये कोणी रोखणार नाही, टोकणार नाही याची काळजी घ्यायची आहे. आता आपल्याला सेवा काय करायची तर आपल्याला ओम गण गणपतये नमः, ओम गण गणपतये नमः या मंत्राचा जप 108 वेळा करायचा आहे. अगदी मनापासून आणि श्रद्धेने आपण हा जप करावा. अगदी तुम्हाला म्हणणे शक्य होत नसेल तर तुम्ही मोबाईलवरती लावून द्या, श्रवण केलं तरी पण चालेल. आता ही सेवा करून झाल्यानंतर तुमची जी काही इच्छा आहे, मनोकामना आहे तर ती तुम्ही भगवान श्री गणेशांना सांगायची आहे. मग कठीणातील कठीण कोणतीही इच्छा असो, मुलांची अभ्यासामध्ये प्रगती होत नाही, त्यांना नोकरी मिळत नाही, जे काही मुलांबाबत अडचणी अडथळे आहे तर त्याबद्दल तुम्ही भगवान श्री गणेशांना सांगायचं आहे. आता हा उपाय तुम्ही अगदी 21 दिवस पुढे कंटिन्यू करू शकता. यामुळे आपली जी काही कठीण इच्छा आहे तर ती पूर्ण होतेच. अगदी ज्या काही वस्तू आपण या दिव्यामध्ये टाकल्या आहेत तर त्या एका डब्यामध्ये रोज काढून घ्यायच्या आहे, परत नवीन वस्तू त्या दिव्यामध्ये टाकायच्या आहे. असा 21 दिवस उपाय झाल्यानंतर ज्या काही वस्तू आहेत त्या तुम्ही वाहत्या पाण्यामध्ये प्रवाहित करू शकता. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.